नमस्ते अक्का.
माझी एकच नम्र विनंती आहे. माझं एक मूल नेल्यासारखं आहे आणि एक माझं मूल गेल्यासारखं आहे. जाताना मी मुलांना सांगून सुद्धा सांगितलं होतं की पोरांनो, तुम्ही एकामेकावर सगळ्यांनी लक्ष ठेवा आणि त्या बैलावर सुद्धा लक्ष ठेवा, सगळेजण बेसावतपणानं राहू नका. पण तो माझा एक नवसाचा महादेव आहे आणि तो कुबेरेश्वर महादेवाच्या नावाने बैल पळतो. माझा ह्यो कोण बैल ठेवल त्याला कधी जाया जाणार नाही. त्यांना आनंदाने येऊन म्हणा की ह्यो बैल तुमचा घावलाय आम्हाला, आम्ही सहखुशीनं जे पाहिजे ती बक्षीस द्यायला तयार आहे. पण एक माझं पोर माघारी चुकलंय, बिन बोलता या की माझं पोर माघारी फक्त घालवा, एवढीच माझी एक नम्र विनंती आहे की माझ्या पोराला त्या बोला येत नाही, एवढीच माझी अपेक्षा आहे. तुम्हाला मी बक्षीस द्यायला तयार आहे. आणि जो बिन बोलणारं पोर ठेवताय आणि तुम्हाला ती घालवायची इच्छा जर नसली तर ते तुम्हाला कधी जाया जाऊन देणार नाही, एवढीच माझी शेवटची शाप आहे एक समजा की माझं बिन बोलणारं पोर तुम्ही दडवून ठेवताय तर ठेवू नका, ते कधी जाया जाणार नाही तुम्हाला.
अं, अक्का, अं, भरपूर दिवस झालं शोधतायत मुलं, त्या अं, मुलांच्या चेहऱ्यावरती बघून अं, डोळ्यातूनच पाणी येतं, त्याविषयी काय सांगाल? म्हणजे ते ज- अं, अक्षरशः जेवली पण नाहीत मुलं.
माझी पोरं जेवतच नाही ती. आम्ही सुद्धा एवढी मी आजारी आहे, सगळीकडे फिरती या की कुठं ना कुठं तरी कोणतरी सांगल की इथं तुमचा बैल आहे, नाहीतर एवढ्या दिवसात तुमचा बैल तुम्हाला मिळेल. पण मिळणार, ह्यो बैल माझा कुठं जाणार नाही. तो कुबेरेश्वर महादेवाच्या नावाने पळतोय आणि तो नवसाला मागितलेला बैल आहे, नवसानं मला मिळालेला नाही. आणि माझा कधी बैल कुणाला ठेवणाऱ्याला जाया जाणार नाही, माझा एवढा शाप आहे. का तर मी एवढं बक्षीस ठेवून सुद्धा कुणाच्या वाचत नाही ना की तुमचा बैल हिथं आहे तुम्ही घेऊन जा म्हणून. आम्ही काय चोरीचा आळ घालत नाही किंवा म्हणत नाही. आला असला फिरत फिरत सांगा की बाबा काय नाही, ह्यो माझ्याकडे आला होता आणि मी त्याला धरून ठेवलाय.
बर.
मी त्याला कधीच म्हणणार नाही की तू चोरलायस म्हणून.
बर.
माझी एवढीच इच्छा आहे.
आणि अक्का, अं, मुलांनी बक्षीस सुद्धा ठेवलेलं आहे, पंच्याहत्तर हजार रुपये बक्षीस पण.
ती मी देणारच आहे.
हा.
का तर माझं एक बिन बोलणारं मूल गायब झाले आणि ती माघारी मला आणायची आहे म्हणताना मी ती बक्षीस देणारच आहे.
बर.
त्या बक्षिसाला नाही म्हणणार नाही.
अं, अक्का, आता आदत वयामध्ये पण बरीचशी मैदान त्यानं गाजवलेले, आता दुसऱ्या वयामध्ये आलेला तेव्हा पण भरपूर मैदान गाजवत होता. ज्यावेळेस तो फायनलचा गुलाल घेऊन घरी यायचा त्यावेळेस काय आनंद असायचा?
आनंद असा असायचा, तो जिंकू ना जिंकू पण तो बैल गा ज्या वेळेला त्या पिकअप मध्ये दिसायचा त्यावेळेला समाधान असायचं.
हा.
का तर साऱ्याच वेळा सगळ्याच बारी आपल्याच बैलाला असावी ते असं नाही. प्रत्येकाने प्रत्येकाची इच्छेनं तो बैल प्रत्येक जण पाळतो, प्रत्येक जण जीव लावतो. प्रत्येकाला वाटतं एकदा तरी माझ्या एका बैलानं बक्षीस द्यावं. तसं अनेकांना पाळलेली बैल ती प्रत्येकाला बक्षीस मिळतं, तसं मला पण मिळत होतं. एखाद्या वेळेला नाही जरी जिंकून आला तरी कधी मला वाईट वाटलं नाही त्याचं. का तर असं नका दुसऱ्याच्या तरी लेकराला बक्षीस मिळाले ना, ह्यात मी समाधान मानायची. कधीच नाही म्हणलं की माझा बैल पळाला नाही आणि त्याचा रागराग कधी केला नाही, का त्याला कधी आम्ही उपाशी ठेवला नाही, का कधी चार रपाट मारलं नाही की.
बर.
असू दे, दुसऱ्या तरी लेकराला मिळालंच नाही हीच अपेक्षा. आम्ही लेकरू म्हणले, आम्ही कधी बैल म्हणलो नाही त्याला. तर माझी एवढी नम्र विनंती आहे की माझा ह्या आत्मा जी तळातळा करतो या, मी सगळ्यांच्या दहा वेळा पाया पडून माझा दख्खन जर दाखवला तर माझी शेवटची एक इच्छा पुरी करा.
अं,
मला एक लोक नाही, माझा लोक आहे तो.
मित्रांनो, अ, अ, अक्कांचं म्हणणं आहे फक्त दक्कन आम्हाला आणून द्या, कारण ज्यांनी कोणी नेलंय त्यांनी म्हणजे अ, भावना तर समजल्या पाहिजेत प- प्रत्येक बैलगाडी मालकाच्या आणि त्यांच्या घरच्यांच्या, कारण अ, एवढं पण निर्दय असू नये माणसाने, आणि एवढं निर्दयपणा केला तर कुठं नरकात पण जागा भेटायची नाही त्याला.
मग काय आहे, त्याला बोला येत नाही, त्याला बोला येत असतं तर तो दहा वर्षानं कवा ना कवा तरी तुमच्या गोट्यातनं म्हणा घरातनं म्हणा निघून तो आला असता शोधत, तो माघारी चुकला नसता.
हा. बर.
अक्षी शाळा नाही शिकलेलंच म्हणलं तरी बाळ माघारी घराकडे फिरतं दहा वर्षानं, माझं अमक्या ठिकाणी गाव आहे म्हणून. तसं बिन बोलणारं जनावर आहे तर ती कसं येईल? तर तुम्ही आणून घालवाल त्याच्यासाठी मी तुम्हाला बक्षीस जी ठेवलंय ती मी माझ्या मनापासून देते. मला पोरगा नाही, माझा हे पोरगा आहे, माझा पोरगा बिन बोलणार आहे, तेवढा माघारी आणून द्या एवढीच माझी इच्छा आहे.
बर.
आणि तो कुबेरेश्वर महादेवाच्या नवसाचा बैल आहे, तो ठेवणाराला कधीच जाया जाणार नाही. त्यानं दहा ठिकाणी चौकशी करावं, बैल जर नाही दिला तर त्याच्या घराला कुलूप सुद्धा लागेल, एवढ्यापर्यंत माझा आत्मा तळतळतोय आता. एवढं जीव तोडून बक्षीस देऊन सुद्धा नाही जर होय म्हणत नसेल माणूस तर त्याला ह्यो माझा शेवटचा शाप आहे म्हणून समजावा.
अ, दादाकडे येतो मी. अ, दादा तरी अ, अ, एक अ, शोधाशोध तर भरपूर सुरू आहे. आता कोणत्या कोणत्या भागामध्ये तुम्ही शोधाशोध केली म्हणजे?
शोधाशोध म्हणजे सांगली बऱ्यापैकी संपूर्ण चाललंय सांगली, पुन्हा इकडं कागल साईड बघितली, कोल्हापूर बघितले, सातारा भाग तर सगळा
हा.
सगळा इकडं कुठला भाग ठेवला नाही.
बघितला, पुणे साईड बघितली सगळी, पण कुठंच थानपत्ता लागलेला नाही त्याचा.
अ, दादा शेवटचा प्रश्न विचारतो, काय सांगाल म्हणजे ज्याने कोणी नेलाय त्याला काय आव्हान कराल? म्हणजे एक अ, म्हणतात ना ते अ, कुठेतरी अ, दया वाटली पाहिजे, अ, कारण एवढं तुम्ही जीवापासून त्याला सांभाळलाय आणि त्यानं पण कुठं विचार केला पाहिजे त्या व्यक्तीने.
त्या व्यक्तीने जरा विचार करावा, जर बाबा कोणाचा असेल त्यांनी फोन करावा त्यांना की बाबा अ, तुमचा बैल असा असा सापडलाय आम्हाला, बाबा इथे इथे ठिकाणी आहे, या ठिकाणी आहे, या घेऊन जावा. पण असं कोणाचाच फोन येत नाही की बाबा इथे दिसलाय किंवा इथं आमच्या इथं बैल आहे, असा कोणाचाच फोन येत नाही.
बर. अक्का म्हटल्या प- पोरं उपाशी आहेत,
हो,
आज पोरं जेवतच
म्हणजे ब- काय खाल्लेलं
अक्षरशः आम्ही
नाही ती पोरं.
पण नाही.
पाच दिवस तिथं उपाशी काढले. तिथं ज- ज्या दिवशी बैल गेला त्या दिवसापासून अक्षरशः आम्ही पंधरा जण उपाशी हिंडतो रोज, नुसतं पाणी पित.
आज चार घरची चार पोरं बिना अन्ना पाण्याची हिंडते ती, लोकांची पोरं कामावणी इकडून शाळेत न्याया तर त्या बैलासाठी सगळी जण येते ती या. आणि सगळी जण विचारते ती, सगळी जण उपाशी तर उपाशी राहते. आमच्या घरात एक एक दिवस आम्ही चूल पेटवत नाही तर कधी पोरं म्हणत येते की आम्ही घरी जाऊन जेवून येतो म्हणून. सगळी पोरं अशी गोट्यावर थांबते ती. सगळीच पोरं काय सगळ्याच घरची जेवून येणारी नसते ती, काही प्रम- प्रत्येकाला दया आहे या बैलाची आणि प्रत्येक जण माझा म्हणून त्या बैलाच्या संग जातो.
आणि मित्रांनो, अ, सांगलीत अ, थंडीचा कडाका किती आहे आपल्याला माहिती आहेच, कारण अ, एक प्रकार भरपूर तिथं सकाळी अक्षरशः नको नको होतं.
हो, लय भरपूर. हो. हो.
आणि या त्या थंडीच्या उन्हाळ्याच्या अ, ह्याच्या तडाख्यामध्ये त्यांनी ब- पंधरा दिवस काढले तिकडे
हो.
काढले पोरांनी.
हो.
आणि अजून पण त्यांचे चुलते आहेत तिथं.
अजून पण तिथंच माणूस आहे.
अजून पण तिथं आमची चुलता आहे. हो.
बर. अ, माझी हीच विनंती राहील, ज्याला कुणाला अ, दक्कन दिसेल किंवा त्याच्यासारखं एखादं वासरू दिसेल तर ते नक्की कॉन्टॅक्ट करा. त्यांचा नंबर, फोटो वगैरे दिलेलाच आहे.
फोटो पाठवा, धरून ठेवा, दाखवा आम्हाला.
हम्म.
आम्ही म्हणत आहे तुम्ही चोरलाय म्हणून.
हा.
तो फिरत फिरत जरी त्यांच्याकडे गेलाच लागला, फक्त माझी एवढी एक इच्छा आहे की तो बिन बोलणार आहे, तर तुम्हाला कुणाला दिसला तर बांधा आणि ह्या पोरांना फोन करा, कुणाच्या पण फोनवर फोन करा की बाबा ह्यो अमक्या ठिकाणी आहे आणि ह्यो तुमचा बैल आहे का बघा.
बरोबर. हम्म.
आमचा असला तरच आम्ही हो म्हणणार आहे, आम्हाला दुसऱ्याचं कुणाचं मुख जनावर नको.
बर.
आमचा असलं तरच आम्ही हो म्हणणार आहे आणि आम्ही तुम्हाला तिथं बक्षीस देऊ आणि मगच त्याला घरी आणू.
आणि तो महादेवाचा नंदी आहे त्यामुळं शंभर.
आणि तो नवसाच आहे, तो काय कुणाला जायात जाणार, मागून खुशीनं देईन, पण असा जर चोरून जर ठेवाल का नाही तर कधीच तो जाया जाऊन देणार नाही कुणाला.
चाल मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो देगाव येथे दुसरा वासरू दक्कन, त्याची मुलाखत आपण आधी सुद्धा घेतलेली गोट्यावरती येऊन, परंतु अ, एक आठवडा झाला, म्हणजे फॉर्च्युनरचं मैदान झालं तेव्हापासून अ, दक्कन हा गायब आहेत. बरेचसे प्रयत्न चाललेत शोधायचे, पण अ, परंतु कुठं टीमला कुठेतरी यश अ, मिळत नाही आणि अ, भरपूर पराकाष्ठा करत आहेत. नमस्ते दादा.
नमस्कार.
अ, काय नेमकं अ, काय झालेलं, क- कसा प्रकार घडला हा नेमका?
ते काय झालं, अं, आम्ही बैलाला दहा सहा दहा सहा दहा वाजता बैल अं, सेमीला पळाला, दहा साडे दहा वाजता.
बर.
मग बैलाला जरा ताव झाला म्हणून आम्ही म्हणलं, सगळी पोरं म्हणली आपलं सकाळ उजाडताना उजाडल्यावर जाऊया.
बर.
मग मैदानात बी लय गर्दी होती, ट्रॉफिक ही जाम झालं रातभर.
हा.
म्हणलं नको बैलाला बी ताप, सकाळी पहाटे म्हणलं उठून लवकर जाऊया पहाटेचं पाच वाजता.
बर.
तर अं, मी अडीच वाजेपर्यंत जागा होतो, शेकत बसलेलो आम्ही, पोरं झोपलेली. पण म्हणलं मी अडीच वाजता उठून बघितलं, म्हणजे बैल आहे का व्यवस्थित, कसं आहे काय. तर बैल अं, व्यवस्थित होता. म्हणजे अडीच वाजता मी अडीच वाजता झोपलो, चार वाजता उठलो. चार वाजता बैल अं, बघितला तर चार वाजता काय बैल नव्हता तिथं. चार वाजून तीन मिनिटांनी मग आम्ही शोधायला सुरुवात केली. तिथं आसपासचा परिसर सगळा हुडाकला आम्ही, पण काय बैल अं, नाही दिसला.
बर. अ, किती तारखेला हा प्रकार घडला? त्या अ, तारीख सांगा एक.
दहा तारीख, नऊ तारखेला पळाला रात्री दहा वाजता, आणि पहाटे दहा तारखेच्या पहाटे म्हणजे हे झालं.
दहा तारखेला. हा. बर. बर.
म्हणजे नऊ तारखेला रात्री सेमीफायनल पाहायला तो, त्यावेळेस तू तुम्ही कोड्याच्या माया तिथेच होता रात्री?
हो. हो, तिथंच होतो. हो.
की सर्व किती मेंबर होता तिथे?
पंधरा जण होतो. हो.
पंधरा जण होता. बर. आणि तिथून अं, कुठे गेला म्हणजे सेमी झाल्यानंतर पण तिथेच बांधलेलं?
तिथंच होतो आम्ही, तिथं तिथं जिथं बांधलेला बैल आम्ही गेल्या गेल्या तिथंच थांबलेलो आम्ही.
बर. एक्झॅक्टली कुठल्या लोकेशनला बांधलेलं?
फुल मैदानात.
कारण अं, ते अं, मला वाटते नदी होती तिथं, अं, म्हणजे अं, तिथं पाणी होतं त्या साईडला बांधलेलं का पुढच्या साईडला बांधलेलं?
हा. हम्म. नाही नाही, ते मैदानात एक पोल्ट्री होती, त्या पोल्ट्री शेजारी बैल बांधला होता.
हा. पोल्ट्री शेजारी बांधलं.
हा.
बर बर. तरी अं, किती वाजता काय आलं की बाबा दख्खन गायब झालं वगैरे असं?
चार वाजता कळ.
चार वाजता काय आलं. बर. शोध शोध वगैरे भरपूर केली असेल की-
हो, आम्ही पाच दिवस तिथेच होतो, कंटिन्यू बैल हुडकत होतो आम्ही.
बर.
चालत तिकडं तिकडं एक पन्नास साठ किलोमीटर आम्ही चालत बैल हुडकलो, पण काही गावला नाही.
बर. आता अं, भरपूर प्रयत्न चालू आहेत, सगळे सोशल मीडियावरती चालू आहे, पण काय रिस्पॉन्स वगैरे काय आलाय?
हो. नाही, काय कोणाचा जर रिस्पॉन्स, असंच कॉल येते ते की बाबा गावला का, अशीच दुसरी चौकशी करते बाबा, असा असा कॉल येणार कोणाचा की बाबा इथे दिसलाय, तिथे दिसलाय, असा कॉल कोणाचा काही येत नाही.
हा. बर. असा मुद्दे सुद्धा म्हणजे कॉल येत नाही की बाबा अं, असं फिक्स त्याच्यासारखं वासरू एखादं सापडले वगैरे असं?
हा, नाही नाही. हो. नाही नाही.
बर. अं, म्हणजे अं, असं अं, अं, कुठल्याच एरियामधून कॉल नाही का आला की दख्खन सारखं दिसणार वासरू बाबा दिसलंय वगैरे असं काय झालं का?
नाही. न- नाही, आतापर्यंत तर कोणाचा असा कॉल आला नाही आपल्याला.
बर.
हम्म.
भाऊ आहेत आपल्यासमोर.
हो.
नमस्ते.
आमचं वासरू नऊ तारखेला मैदान फॉर्च्युनरच्या मैदानात अं, गटपास झालं. पुन्हा दहा वाजता रात्री सेमी पळाला.
बर.
त्यानंतर साडे दहा अकरा वाजता वासरू बांधलं.
हम्म.
नंतर कंटाळा आल्यानंतर अं, सगळी तिथेच. आणि सकाळी पहाटे पाच वाजता निघायचं होतं म्हणून उठून लवकर बघितलं तर वासरू तिथं नव्हतं. म्हणजे मेघ उपटूनच अं, जाग्यावर नव्हतं, मेघ पण नव्हती, कासरं काय नव्हतं तिथं. तेव्हापासून जे वासराचे काय म्हणजे अजिबात काहीच नाही, कुठं हालचाल नाही, काय नाही. आणि कुठून फोन असं भरपूर येते की सापडलं का वासरू, एवढंच येते. आणि एक दोन ठिकाणाहून आता काल पण एक घटना घडली पुण्यामध्ये, तर तिथून फोन यायला लागले. ती पण व्हिडिओ एक व्हायरल झाली की तुमचा दख्खन आहे का, दख्खन आहे का. तर आमचा दख्खन तो काय नाही. आणि आमची आता फक्त एकच विनंती आहे, ज्याला कोणीला दिसल अं, संपूर्ण आपल्या महाराष्ट्रभर प्रत्येक गावात वगैरे जे बैलगाडी मालक चालक शौकीन असतील त्यांना एकच विनंती आहे, आपले अं, रा रानात वगैरे असतात ना लोक, त्यांना फक्त त्यांच्या कानावर घालून जर दिसल्यास तुम्ही संपर्क करा.
प्रत्येक गाव असतं. हम्म. हम्म हम्म हम्म.
काय असेल ते आम्ही बक्षीस ठेवलेलं आहे पंच्याहत्तर हजार रुपये, ते आपलं देण्यात येईल तुम्हाला, एवढीच विनंती आहे.
बर. बर. म्हणजे जे जे ग्रामीण भागातले व्यक्ती असतात त्याच्याकडे.
हा, ग्रामीण.